Sharad Pawar यांच्या पुण्यातील कार्यालयासमोर Bhandara आणि Junnar मधील अनेक कार्यकर्ते दाखल झालेत. निष्ठावंतांना तिकीट मिळावं या मागणीसाठी मोठ्या संख्येनं कार्यकर्ते दाखल झालेत. तर Bhandara तील तुमसर विधानसभेसाठी निष्ठावंतांना उमेदवारी मिळावी यासाठी तुमसर विधानसभा मतदारसंघातील अनेक कार्यकर्ते Sharad Pawar आंच्या कार्यालयासमोर ठिय्या मांडून बसलेले आहेत. Sharad Pawar यांच्या पुण्यातील कार्यालयासमोर Bhandara आणि Junnar मधले अनेक कार्यकर्ते दाखल झालेले आहेत. निष्ठावंतांना तिकीट मिळावं या मागणीसाठी मोठ्या संख्येनं हे कार्यकर्ते दाखल झालेले आहेत. Bhandara तील तुमसर विधानसभेसाठी निष्ठावंतांना उमेदवारी मिळावी यासाठी तिथले कार्यकर्ते Sharad Pawar आंच्या कार्यालयासमोर ठिय्या मांडून बसलेत. आपण हे दृश्य पाहतोय. Bhandara तील तुमसर विधानसभेमध्ये निष्ठावंतांना उमेदवारी मिळावी यासाठी हे कार्यकर्ते बसलेले आहेत, त्यांची तशी मागणी आहे. Sharad Pawar यांच्या कार्यालयासमोर त्यांनी ठिय्या मांडलेला आहे. Bhandara आणि Junnar च्या कार्यकर्त्यांचा यामध्ये समावेश आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नेमक्या कुणाला तिकीट मिळणार हे महत्त्वाचं आहे आणि याच पार्श्वभूमीवर निष्ठावंतांना तिकीट मिळावं अशी मागणी या कार्यकर्त्यांनी केलेली आहे आणि Sharad Pawar यांच्या कार्यालयासमोरच त्यांनी ठिय्या मांडलाय. दरम्यान या कार्यकर्त्यांची भूमिका समजून घेतलेली आहे आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे यांनी, पाहूयात.
त्यांच्या कार्यालयासमोर अनेक कार्यकर्ते दाखल झालेले आहेत. विधानसभेच्या तिकिटासाठी हे अनेक जण या ठिकाणी दाखल झालेले आहेत. Junnar मधनी काही मंडळी आले आहेत तर Bhandara तून काही मंडळी आलेली आहेत. तुम्ही आज कोणासाठी आलेला आहे?
विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील दादा शेरकर यांना तिकीट मागण्यासाठी आलेले आहे.
बरीच जण आलेले आहेत तुम्ही?
बरेच जण आहेत, 400-500 लोक आहेत.
या ठिकाणी Junnar मधनी काही कार्यकर्ते आले आहेत तर काही Bhandara मधून अनेक कार्यकर्ते आलेले आहेत. ते खरं तर पहाटेपासूनच या ठिकाणी येऊन बसलेले आहेत. निष्ठावंतांना तिकीट मिळावं अशी यांची मागणी आहे आणि या ठिकाणी येऊन ते ठिय्या मांडून बसलेले आहेत. खरं तर Sharad Pawar आंच्या कार्यालयाबाहेर अनेक कार्यकर्त्यांची आता या ठिकाणी वर्दळ सुरू झालेली आहे. तिकीट मागण्याची ही लगबग आहे आणि एकूणच आपण जर पाहिलं तर हे जे Bhandara तले जे कार्यकर्ते पाहतात हे निष्ठावंतांना तिकीट मिळावं यासाठी सकाळपासून आलेले आहेत. तुमसर मतदारसंघातनी हे आलेले आपल्याला पाहायला मिळतात. भाऊ, काय सांगताय तुम्ही, निष्ठावंतांना तिकीट मिळावं यासाठी अनेक कार्यकर्ते घेऊन आलेले आहेत?
कार्यकर्त्यांनी आम्हाला घेऊन आले, कारण कार्यकर्त्यांना आम्ही सांगितलं का असा असा विषय पार्टीमध्ये होऊन राहिला भाव, तर आता पुढे काय करायचं, त्यांच्या विनंतीला मान देऊन सर आम्ही या ठिकाणात आलो. आम्ही साहेबाला समजावून सांगतो भाव, आम्ही साहेबाला विनंती करतो, या ठिकाणात सर्व कार्यकर्त्याच्या भावना जाणून घेतील. साहेब कधी कोणावर अन्याय करत नाही. साहेबांच्या ज्या ठिकाणावर हात पडला, ज्या ठिकाणावर पाऊल पडला, ज्यांच्या डोक्यावर हात पाऊल पडला, साहेब हे देव माणूस आहे.
हे तुम्ही सगळे तुमसर विधानसभा मतदारसंघातने आले, कुणाला उमेदवारी पाहिजे?
उमेदवारी 4 उमेदवार आहेत. राष्ट्रवादीचे पक्षाचे, शरदचंद्र पवार पक्षाचे 4 उमेदवारी मागितले. 4 पैकी कुणालाही मिळाली तरी चालतो.
नितीन सांडवरसह निलेश खरमरे, झी मीडिया, Pune.
Zee 24 taas.